नमस्कार भावांनो, महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रात प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर. मित्रांनो, विठ्ठल नानांनी आज दोन गाड्या आणल्यात. एक गाडी म्हणजे कुमार रणवीर राहुल भाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुरची गाडी आणली आणि दुसरी म्हणजे स्वतःचीच नवीन खरेदी नाग्याची गाडी आणली. तर मित्रांनो, मथुरचा आज फेरा होता. मथुरचा पैरा होता करंजी पुलचा भारत. भारत आणि मथुरची गाडी आपल्या विठ्ठल नानांनी आणली. चांगलाच गॅस लागला होता. ही एक पुसेगाव हिंदकेसरीची एक तयारीच होती. आज मथुरचा फेरा टाकला, त्या गाडीवर ड्रायव्हर होते विठ्ठल नाना. तर मित्रांनो, अजून एक गाडी म्हणजे स्वतःचीच नवीन खरेदी नाग्या. नाग्याचा पैरा होता लक्ष्मणराव. लक्ष्मणराव आणि नाग्या गट क्रमांक 17मध्ये ही गाडी पळाली होती. चांगल्या रीतीनं सुट्टा गट पास केलेला आहे. तुफान स्पीड नाग्याला तुम्ही बघितलं असणार. नाग्या देखील एक टॉपचाच नंदी आहे, हे आता तुम्हाला कळून चुकलं असेल, कारण की नाग्या देखील चांगला स्पीडने पळणारा नंदी आहे. लक्ष्मणराव तर आपला भारत केसरी, डबल भारत केसरी लक्ष्मणराव हीच गाडी चांगलीच जुलून आलेली आहे. ही देखील गाडी मित्रांनो आपल्या विठ्ठल नानानेच आणली. तर अशा तऱ्हेने मित्रांनो, हिंद केसरी मथुरची आणि स्वतःचीच नवीन खरेदी नाग्या ह्या दोन गाड्या आज विठ्ठल नाना बुतकर यांनी मौजे कोरेगाव मैदानात आज आणलेले आहेत. धन्यवाद मित्रांनो.